धनगर समाजाचा ढाण्या वाघ गोपीचंद पडळकर. शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीचे जयंत पाटील करताहेत षडयंत्र. आमदारकी घालवण्याचा जयंत पाटील यांच्याकडून प्रयत्न. जयंत पाटील यांचा तरुणांच्याकडून करण्यात आला निषेध. गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला करण्यात आला दुग्धाभिषेक.
आज या ठिकाणी वांगी ग्रामस्थ धनगर समाजातील नेतृत्व करणारे आमदार गोपीचंद्र पडळकर साहेब यांच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी शरद पवार चंद्र गटाचे आमदार जयंत पाटील साहेब यांनी ज्या पद्धतीनं त्यांची आमदारकी घालवण्यासाठी ज्या षडयंत्र रचून अशा केसमध्ये गुंतवण्याचा प्रयत्न केल्यानंतर जो ढाण्या वाघ धनगर समाजाचं नेतृत्व करणारा महाराष्ट्रातील नव्हे तर संपूर्ण देशातील जी धनगर समाज आमदार पडळकर साहेबांना मानतो अशा ढाण्या वाघाला बंदिस्त करण्याचा किंवा त्यांची आमदारकी घालवण्याचा प्रयत्न जो शरद पवार चंद्र गटाचे आमदार जयंत पाटील साहेब यांनी केलेला आहे, त्याबाबत सर्वता प्रथमतः वांगी धनगर समाजाचे सर्व ग्रामस्थ आणि पडळकर चंद प्रेमी यांच्यातर्फे मी त्यांचा जाहीर निषेध करतो आणि त्यांच्यावरती आलेल्या संकटामध्ये वेगवेगळ्या भागातून महाराष्ट्रातून सांगली जिल्ह्यातून त्यांचे प्रेमी उभा राहून त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहून दुग्धाभिषेक करत आहेत. त्याच पद्धतीने आज पडळकर आमदार पडळकर साहेबांचे प्रेमी वांगी येथील सर्व युवा वर्गाने त्यांचा अभिषेक दुग्धाभिषेक करण्याचं नियोजन केलेलं आहे. त्याला सर्व उपस्थित असलेले ग्रामस्थ आणि मी स्वतः जाहीरपणे पाठिंबा देतो. आणि मला आमदार पडळकर साहेबांना सांगायचं आहे की आता तुमच्या बरोबर म्हणजे पिवळ्या वादळाबरोबर भगवे वादळचे अध्यक्ष म्हणजे भगवे वादळ सुद्धा तुमच्या आता पाठीशी ठामपणे उभा आहे. आणि सर्व महाराष्ट्रातील तमाम जनतेला सांगतो की धनगर समाजाचं नेतृत्व करणाऱ्या एक ढाण्या वाघ पडळकर साहेबांच्या पाठीशी जनता तर आहेच, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकच भाव देवाभाऊ सुद्धा ठामपणे उभा आहेत, हे आपण बातम्यामध्ये बघितलेलं आहे. तर आता मी धनगर समाजातले जे युवा नेते आहेत किंवा नेतृत्व आहेत त्यांना विनंती करतो की पडळकर साहेबांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करावा. येळकोट येळकोट. नाही नाही, हा ग्लास ग्लास घे, ग्लास घे, इकडे दे ग्लास. हा हात लावा, हात लावा, हात लावा. हा गोपीचंद गोपीचंद. आमदार गोपीचंद पडळकर साहेब तुम आगे बढ़ो. आमदार गोपीचंद पडळकर साहेब तुम आगे बढ़ो. जय जय श्रीराम.
हा बस. आमदार विश्वजित कदम साहेब सुद्धा खुश होणार आहे, कारण जयंत पाटील सारखं दाबतो ना त्यांना पहिल्यापासून. जयंत पाटील साहेब त्यांना दाबतो ना पहिल्यापासून. ए या की बाकीचे आता सगळे. ए रस्त्यावर कोणी उभं राहील, चला इथं बाजूला उभा राहा, फोटो घ्यायचा आहे. ए थोडा असं, ए भावड्यानं असं तुम्ही असं उभं राहिले की फोटोत येणार नाही. मागं सरा असं. हा म्हणजे फोटोत सगळी मी म्हणतो झालं का फोटो? आता एकच वादळ भगवी वादळ आणि परत एकच वादळ पिवळी वादळ. एकच वादळ, एकच वादळ.